Bhiwandi तालुक्यातील ग्रामपंचायत आलिमघरच्या विद्यमान सरपंच उषा भागीरथ पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी राहुल विजय वैद्य यांच्या खास उपस्थितीत बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय आलिमघर येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी अपर्णा अजित पाटील यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाले. त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित सरपंच अपर्णा अजित पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामपंचायतीचे सदस्य राजू रामदास राऊत, पूजा संतोष पाटील, कर्मचारी वर्ग, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, मान्यवर मोठ्या संख्येने समस्त आलिमघर ग्रामस्थ मंडळ यांनी साल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी नवनिर्वाचित सरपंच अपर्णा अजित पाटील यांनी पुढे बोलताना सांगितले की गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांच्या सहकार्याने प्रयत्नशील राहील, अशी प्रतिक्रिया माध्यमाशी बोलताना व्यक्त केली आहे.
आज दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत आलिमघर येथे सरपंचपदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केली होती. मान्य तहसीलदार साहेब यांच्याकडील दिनांक 5/12/2025 रोजीच्या आदेशान्वये माझी अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने अजेंडा प्रसिद्धी करण्यात आला होता आणि आज दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी सदर अजेंडानुसार सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी सौ अपर्णा अजित पाटील, प्रभाग क्रमांक 3 क यांचे नामनिर्देशनपत्र प्राप्त झाले.
त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रानुसार सदर अर्जाची मी छाननी केली आणि सदर त्यांचा अर्ज हा मी वैध ठरविला. सदर अर्जावर सूचक म्हणून श्री राजू रामदास राऊत, प्रभाग क्रमांक 2 ब यांची स्वाक्षरी आहे. त्यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने मी अध्यक्षीय अधिकारी अरुण बडगुजर असे जाहीर केले की सौ अपर्णा अजित पाटील यांची ग्रामपंचायत आलीमघर येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे जाहीर केले आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन केले आणि उपस्थित सर्व मान्य सदस्यांचं आभार मानून आजची विशेष सभा संपली. जय हिंद, धन्यवाद.